प्रास्ताविक करण्याकरिता आमंत्रित करते. युवा नेतृत्व पुन्हा एकदा बीडमध्ये कमळ फुलविण्यासाठी सज्ज असलेले डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर आपल्याला.
भारत माता की वंदे. बीड नगरपालिका दोन हजार पंचवीस भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज ज्यांचे बीडमध्ये आगमन झालेले आहे असे महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले मुख्यमंत्री आदरणीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या मंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याच्या संघर्ष कन्या, कणखर नेतृत्व, तुमच्या आमच्या सर्वांच्या नेत्या नामदार पंकजाताई मुंडे, मंचावर उपस्थित असलेले आमदार सुरेश अण्णा धस, बदामरावजी पंडित, बाळराजेजी पवार, पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख, बीड नगरीच्या उमेदवार ज्योतिताई घुमरे, उपस्थित गीताभाभी पवार, संध्याजी मेंढके, रामचंद्रजी निर्मळ हे गेवराई माजलगाव आणि धारूरचे उमेदवार, माजी आमदार केशवदादा, स्वरूपजी हजारी, माधवजी निर्मळ, सर्जेराव तात्या, नवनाथ अण्णा शिराळे, अशोकजी लोढा शहराध्यक्ष बीड, सलीमजी जहांगीर, डॉक्टर सारिका, आदित्यजी सारडा, सर्व उपस्थित मंचावरील मान्यवर, बीड शहराच्या कानाकोपऱ्यातून आलेले देवाभाऊंवर आणि ताईंवर विश्वास ठेवणारे सर्व आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, शहरवासी, पत्रकार बंधूंनो, आज आपल्या बीडची वाटचाल ही विकासाच्या हायवेवर सुरू झालेली आहे. गल्ली ते दिल्ली एकाच विचाराचे सरकार असेल तर आपल्याला नक्कीच विकास करणे सुलभ होईल, त्याला अडथळा कुठं निर्माण होणार नाही. देवाभाऊ, आपण दोन हजार एकोणीस साली बीडला आलात. आपण इथं येऊन जवळपास पाचशे कोटी रुपयांच्या योजनेचा शुभारंभ केला होता आणि त्यावेळेस माझे वडील डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे अध्यक्ष होते आणि आमदार जयदत्त अण्णा होते. त्यावेळेस पालकमंत्री पंकजाताई यांनी सुद्धा पुढाकार घेतला आणि त्या सर्व पुढाकारातून एकशे पंधरा कोटी रुपयाची ही अमृत अटल योजना, जी शहरासाठी अत्यंत महत्त्वाची पाणी पुरवठा योजना होती, माजलगावहून बीडला आपल्याला सेकंड लाईन या ठिकाणी आणता आली. देवाभाऊ, त्यासाठी आता लोड एक्सटेन्शनची गरज आहे. त्या लोड एक्सटेन्शनला तांत्रिक मुद्दे आहेत. आपण पुढाकार घेतला तर नक्कीच हा अडथळा दूर होऊन प्रश्न मार्गी लागेल. राज्य नगरोत्थान योजनेतून पहिला टप्पा एकोणनव्वद कोटीचा आणि दुसरा टप्पा शंभर कोटी रुपयाचा आपण मंजूर केला. ते सर्व डी पी रस्त्याचे कामं, ड्रेनेजचे कामं आम्ही पूर्ण केलेले आहेत. मागील दोन वर्षापासून आम्ही तिसऱ्या टप्प्यासाठी पाठपुरावा करतोय. तो एकशे सतरा कोटी रुपयांचा तिसरा टप्पा नगरोत्थान रस्ते प्रकल्पाचा आपणच मंजूर करू शकता, त्याकडं आपल्याला लक्ष द्यावं लागेल. अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी आपण मंजूर केलेले दीडशे कोटी रुपये काही तांत्रिक अडचणीमुळं त्याला रिवाईज आपण एस्टिमेट करावं लागणार आहे आणि त्याची सूचना दुसऱ्या टप्प्याची आपल्याला द्यावं लागणार आहे. शहरातील प्रमुख रस्त्यावरील ज्या विद्युत वाहिन्या आहेत त्याला अंडरग्राऊंड करून घेणं हा आमचा प्रस्ताव आहे, त्याला आपण मंजुरी द्यावी. त्यासोबतच शहरातून बायपास टू बायपास हा जो मुख्य रस्ता आहे त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि रुंदीकरण व्हावं ही आमच्या बीडकर वासियांची सर्वांची इच्छा आहे. हे आपल्या माध्यमातून, आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकेल. वाढत्या शहराच्या वाढत्या गरजा आहेत. स्वच्छतेसाठी आम्हाला काही यंत्रसामग्री लागणार आहे. डम्पिंग ग्राउंडची एस टी पीमधून आपल्याला उपलब्धता आपण करून दिली तर आमचे बरेचसे प्रश्न स्वच्छतेचे मार्गी लागतील. बीड शहरातून देवाभाऊ, बीड शहरातनं बिंदुसरा नदीचं पात्र वाहतं, ही लाईफलाईन आहे बीड शहराची. आणि ह्या बिंदुसरा ह्या बिंदुसराच्या नदीला बायोफिल्टर असावं, दुतर्फा त्याला रस्ते असावेत, फुटपाथ असावं. शहरातील लोकांना त्या ठिकाणी चालण्यासाठी, फिरण्यासाठी, व्यायामासाठी, मोकळा श्वास घेण्यासाठी एक व्यवस्था व्हावी. हा डी पी आर सुद्धा आम्ही सादर करत आहोत, त्याला आपली मंजुरी देणं हे अत्यंत आवश्यक आहे. देवाभाऊ, ताई, देवाभाऊ, बीड शहरातून जी नदी वाहते, मुख्य नदी, त्याला बिंदुसरा नदीला बायोफिल्टर बसवणं आणि दोन्ही साईडला रस्ते व्हावे यासाठी आमची मागणी आहे. मध्यंतरी मी चार महिन्याआधी ताईंना भेटलो होतो. आदरणीय ताई म्हटल्या, माझ्या खात्यामध्ये एक रुपया शिल्लक नाही, पण जसा आपला पक्षप्रवेश झालाय तर ताईंनी स्वतःहून घोषणा केली आहे की बिंदुसरा नदीला आपण बायोफिल्टर करून, स्वच्छता करून दोन्ही साईडनी रस्ते, फुटपाथ आणि ट्री प्लांटेशन करू. त्यामुळे आता आपल्या पक्षात आम्ही जसं आलोय तर आमच्या सर्व बीडवासियांच्या सुद्धा आशा ह्या पल्लवित झाल्यात. आदरणीय ताई पर्यावरण मंत्री आहे, त्यांच्या खात्यामार्फत आम्ही जो डी पी आर तयार केलाय त्याला आपण कृपया मंजुरी द्यावी. शहराला लागणारा पंचवीस टक्के पाणी पुरवठा हा पर्यायी मार्गाने धानोरा रोड मार्गे पाणी पुरवठ्याचं आमचं दुसरं प्रपोजल आहे, त्याला आपण मंजुरी द्यावी. मराठा भवनसाठी आपल्याला पाच कोटी रुपयाची आवश्यकता आहे, तो सुद्धा प्रश्न आपल्या माध्यमातून आपण सोडवावा. महिला सक्षम करण्यासाठी आम्ही महिला बचत गट तयार केले, त्यांना कर्ज दिलेत. महिला बचत गट मॉल हा बीड शहरात उभा राहिला तर महिलांना त्यांच्या पायावर उभा राहण्याची संधी भेटेल. शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हा सुशोभीकरण करणं आणि त्याच्या अनेक गोष्टी आता प्रपोजल आम्ही सादर करत आहोत, ते सुद्धा प्रश्न आपल्या मार्गात आपल्या माध्यमातून मार्गी लागतील अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे आणि विश्वास आहे. भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गेले कित्येक दशकं रखडलेले प्रपोजल हे भारतीय अस्मितेचे प्रश्न जे होते ते मार्गी लागलेत. त्यात काश्मीरचा धारा तीनशे सत्तर हटवण्याचा मुद्दा असो, श्रीरामाच्या मंदिर निर्मितीचा प्रश्न असो किंवा ट्रिपल तलाकच्या माध्यमातून संविधान सर्वोच्च असल्याचे सिद्ध करणारा हा जो आपल्या सरकारचा निर्णय असो, त्याचा आम्ही सर्वांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. बीड रेल्वेचा शब्द पूर्ण करून स्वर्गीय काकू व स्वर्गीय मुंडे साहेबांचे व असंख्य बीड जिल्हावासियांचे स्वप्न आपण पूर्ण केलेले आहे. जिल्ह्यातून जिल्ह्यातून अनेक नॅशनल हायवेज आज जात आहेत. गडकरी साहेबांच्या माध्यमातून फ्लायओव्हर, स्लिप रोड झालेले आहेत, त्याचं काम सुरू झालेलं आहे. मराठवाड्याचा दुष्काळाचा प्रश्न कायमचा मुक्त व्हावं ह्यासाठी आपण जे पावलं मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून उचललेत त्याला पुढाकार घेऊन आपण पूर्ण केलं तर आपण आपली त्याच्यातून विकासाची दृष्टी लोकांसमोर जात आहे. देवाभाऊ, बीड हे वाढते शहर आहे. या शहराला आपल्या पालकत्वाची आज गरज आहे आणि ते आपण स्वीकारून आम्हाला आशीर्वाद देताल हा माझा ठाम विश्वास आहे. शतप्रतिशत भाजपाची सुरुवात बीड नगरपालिकेच्या निवडणुकीतून कमळ फुलवून आपण करणार आहोत. बीडकरांनी गेले पस्तीस वर्ष जे क्षीरसागर परिवारावर विश्वास टाकलाय तो आपल्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून त्यांचीही कामं होतील. रेल्वे बीडपर्यंत आलेली आहे, त्याचा टायमिंग आणि वंदे भारतसाठी बीडकरांची इच्छा आहे, त्याच्यात आपण हात घातला तर नक्कीच काही ना काही चांगलं होईल. माझी बीडकरांना विनंती आहे, उद्या आपण सर्वांनी एकजुटीने भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आशीर्वाद द्यावे व बीडच्या विकासाचे साक्षीदार व्हावे. एवढंच बोलून मी जे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.